कलासागर या द्वितीय असलेल्या शाखेचा शुभारंभ समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आजच्या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती लाभली आहे ते सन्माननीय आमचे मित्र मंगलदासजी बांदल, आदरणीय शरदराव लेंडे साहेब, सन्माननीय दीपक शेठ आवटी, आदरणीय माऊली शेठ कुराडे, आदरणीय सीताराम शेठ गुंजाळ, सन्माननीय रघुनाथ शेठ लेंडे, आदरणीय शिवनेरी भूषण, महिलांच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम करणारे आमच्या भगिनी सुंदरताई कुराडे, आदरणीय नेताजी दादा, सौभाग्यवती आमच्या वहिनी आदरणीय नयनाताई, ज्यांनी प्रास्ताविक मनोगत केलं, आपल्या सर्वांचं स्वागत केलं, ते माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रसन्नांना डोके, सूत्रसंचालन करणारे आदरणीय आमचे डोके सर आणि उपस्थित आपण जमलेले सर्व या ठिकाणचे डोके परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, पै पाहुणे सगळे सोयरे, सारंग असेल, सौरभ असेल, सागर असेल, ही सगळी आज या कुटुंबाचे काम करणारी ही सगळी या डोके परिवाराची द्वितीय असलेली व्यवस्थापन करणारी ही टीम आता नावारूपाला आलेली आहे आणि त्यांच्या खांद्यावर एवढी मोठी जबाबदारी ह्या पहिल्या असलेल्या फळीने दिलेली आहे. मागच्या 3 वर्षापूर्वी 27 डिसेंबरला या राज्याचे सन्माननीय असलेले जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब, खरं तर राजाभाऊ पायमोडे असतील किंवा रविशेठ असतील, आमचे आदरणीय आमचे अजितदादा असतील, खरं तर या कुटुंबाशी अतिशय जिव्हाळ्याचा संबंध आणि त्यांनी त्या आमंत्रणाचा स्वीकार केला आणि एक सुंदर अशा पद्धतीचं 27 डिसेंबरच्या गोरज मोठावर एक चांगलं उद्घाटन त्यांच्या हातून झालं. चांगलं मी याच्यासाठी बोललो की ज्या फितीला कैची लागल्यानंतर जर द्वितीय शाखा होत असेल याचा अर्थ त्यांचा शुभ संकेत मिळाला आणि गिरीश महाजनच्या निमित्ताने आज आपल्याला द्वितीय असलेल्या या शाखेचं उद्घाटन करता आलं. निश्चितपणे या दुसऱ्या शाखेत तिसरी शाखा सुद्धा उभी राहावी, तिसरी शाखेला सुद्धा आम्ही उपस्थित व्हावं अशा अपेक्षा केल्या. त्याचा अर्थ मी आमदार आहे प्रसन्न आल्याच्या म्हणण्यात आलं म्हणजे आता अडचण राहिलेली नाही.
म्हणजे त्यांनी काही जरी म्हटलं तरी आता हे जाहीर झालेलं आहे. म्हणजे आता मी आलो म्हणजे आमदारकी आली आणि मंगलदाजी तुमचं नावच मंगल आहे, तुम्हाला मंगल शुभेच्छा दिल्यात त्यांनी. आता कसं वागायचं शरदराव तुमच्या बाजूला आहे, जरा त्यांना जरा जवळ घ्या, काय म्हणतात ऐका आणि जरा एक चांगलं नियोजन करा. शेवटी हे स्पर्धेची मैदान आहे, यात कधी कोण पुढे जाईल कोण मागे राहील काय सांगता येत नाही, परंतु शेवटी प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. माणसाने प्रयत्नवादी राहणं, आशावादी राहणं, राष्ट्रवादीवादी राहणं हा भाग वेगळा, पण प्रयत्नवादी राहिल्यानंतर माणसाला यश मिळतं ही माझी भावना आहे. प्रयत्न केले म्हणून कलासागरची दुसरी शाखा उभी राहते, प्रयत्न केले म्हणून नेताजी दादा सारखा एक माणूस संघर्षातून मोठे झाले. एक काळ आळे फाट्यावर ज्या व्यक्तिमत्वाला फार मोठा लॉसेस सहन करावा लागला, सर्वसामान्य माणसाची देणे देण्यासाठी ज्या माणसाने कंबर कसली आणि या कुटुंबाने प्रत्येकाचा रुपया रुपया नेऊन दिला, हे साक्षीदार आमचं कुटुंब आहे. सोनवणे कुटुंब आणि डोके परिवारचा अतिशय जुना आणि भक्कम नाता आहे. आणि मग निश्चितपणे त्या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी खूप चढ उतार पाहिलाय. नेताजी दादा असतील त्यांच्या कुटुंबाने खूप चढ उतार पाहिलेला मी पाहिलेला आहे. पण त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला कोणत्याही संघर्षाची तयारी करणारा आमचा दादा आहे. पण दादा म्हणजे नुसता भाबडा आहे हो, शंकर भोळा साम, सगळ्यांशी चांगलं बोललं, मनामध्ये काय राग नाही, लोभ नाही, आपुलकीचं फक्त नातं. आता रागवलेल्या माणसाला नुसती मिठी जरी मारलं का ते नुसतं बर्फावर विरघळते, असा माणूस आहे आमचा नेता दादा. खूप सरळ, खूप चांगला. म्हणजे मी जे तोंडावर बोलतो ते मागे बोलतो. काय कायची सवय असते तोंडावर एक आणि मागे एक, त्यातला हा माणूस नाही, आपला माणूस त्यातला नाही आहे. राजू शेठ जे बोलायचं ते बिनधास्त बोलायचं. आता आमचे बनसे आप्पा बसलेत, त्यांचा मोठा कार्यक्रम जयसिंगरावांनी घ्यायचा ठरवलंय, आम्हाला किती आनंद आहे. कोणीतरी म्हटलं, अण्णा म्हटले की ते कायमस्वरूपीचे आमदार आहे, तर त्यांनी सांगितलं पिंपळवाडीला तुम्ही कायमस्वरूपीचे आमदारकी घोषित करा. शरदराव किती मार्मिक आहे, हुशार आहे की नाही? म्हणजे या हुशारीचा लकब आहे सगळ्या. ही विचारांची उंची आहे, हा विचारांचा पगडा आहे. या यशाच्या पाठीमागे धावत असताना कष्ट मात्र कधी कुणाला चुकत नाही. कष्टाशिवाय माणसाला मोठं होता येत नाही. सावली जर शोधायची म्हटलं तरी उन्हात उभं राहावं लागतं अर्जुन शेठ, तेव्हा आपल्याला सावली मिळते. आणि म्हणून सावली काही आपल्याला फुकट मिळत नाही, ती सोपी नाही. तसं कुठल्याही व्यवसायामध्ये जर आपल्याला यश संपादन करायचं असेल तर ते कष्टच करावे लागतात, जे तुम्ही आता करताय. भले विमानातून करा, आकाशातून करा, जमिनीवर करा किंवा पाण्यातून करा, पण कष्ट चुकणार नाही मंगलदाची. कष्टाशिवाय माणसाला मोठं होता येणार नाही. आणि म्हणून मला सारंगचं, सौरभचं, सागरचं कौतुक करायचं आहे. बाळांनो, मेहरबान डोक्यांची पुण्याई फार मोठी आहे. मेहरबान डोक्यांचा आशीर्वाद आहे, सुरेश शेठचा आशीर्वाद आहे, सुमन शेठचा आशीर्वाद आहे, रामचंद्र अप्पांचा आशीर्वाद आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादाला उत्तरदायित्व द्या. आपल्या वडिलांचं कष्ट, आपल्या चुलत्यांचं कष्ट, एक मुखाने चांगल्या पद्धतीचा असला उद्योजक व्यवसायामध्ये नामांकन तुम्ही उभा केलाय, त्या व्यवसायावर टाच मारा आणि निश्चितपणे एक पाऊल पुढे टाका. उद्योग क्षेत्रामध्ये डोके आणि डोके कंपनीचं नाव ब्रँडेड व्हायला पाहिजे, ही भूमिका मात्र तुमच्या खात्यावर आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका.
शेवटी कुठे ना कुठे यश मिळणं हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. मराठी माणूस ज्यावेळेला यशाने उंच होतो त्यावेळेला निश्चितपणे त्याच्या असलेल्या अनेक असलेल्या कामातून बहुतेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार उभा राहतो. ती रोजगाराची दिशा ठरवायची असेल तर अनेकशे व्यवसाय उभे राहणं माझ्या दृष्टीने महत्वाचे आहे. अनेक व्यवसाय उभे राहणं म्हणजे अनेक लोकांना कामाची संधी उपलब्ध करून देण्यासारखी आहे. मला खात्री आहे की हा व्यवसाय म्हणजे अतिशय चिकाटीचा आहे. हा व्यवसाय म्हणजे कॉन्सन्ट्रेशनचा आहे. या व्यवसायावर एक जरी समजा कस्टमर आलं, ते रागवलं तर त्याला गोडीने बोलता आलं पाहिजे. मला गांधी शेठचा किस्सा आठवतोय. एकदा विनोद शेठ गांधीवर मी दुकानाचा फेरफटका करत होतो आणि विनोद शेठ आणि त्यांचे बंधू 2 नंबरचे म्हणजे संजय शेठ, आणि मी सहज असं फिरत असताना एक कस्टमर आलं आणि ते एक तास बसून कमीत कमी 85 ते 90 साड्या खालीवर केल्या एक तासामध्ये. इतका संभ्रम होता, घ्यावा का न घ्यावा. 90 पैकी शेवटी 0, एकही साडी न घेता उलगडल्या. किती? 90 साड्या उलगडल्या, एकही साडी पसंत पडली नाही. काही प्राइसच्या बाबतीत, काही कलरच्या बाबतीत. महिला बाहेर निघली 7-8 जणांना घेऊन आणि मग त्यावेळेला विनोद शेठ म्हटले, ताई एक तास घालवला नाही ना, पुढच्या वेळेला नवीन लॉट येणार आहे, पुढच्या 8 दिवसाने नवीन लॉट येणार आहे, तुम्ही परत या, पण जाताना अर्धा कप चहा मात्र घेऊन जा. काय पॉलिसी आहे व्यवसायाची? रवी शर्मा, काय पॉलिसी आहे? आपल्याला किती राग आला असता, किती राग आला असता आपल्याला? मनाविरुद्ध घडलं का रे, काय एक साडी नाही घ्यायची हे तुमचं नाटक म्हटलं असतो आपण. पण नाही, हा संयम जसा माझ्याकडे आहे संयम राजकारणात, हा संयम महत्वाचा आहे. कोणी काही करू तिकडे, काही म्हणायचं ते म्हणू द्या, पण आपलं जायचं, हात जोडायचं, पाया पडायचं, काम करायचं आपल्याला, यश मिळवायचं आपल्याला, व्यवसाय करायचा आपल्याला. बाळांनो एवढं करा. खूप साऱ्या गोष्टी आयुष्यामध्ये रोज शिकायला मिळतात आणि मला ती माणसं आवडतात. तुम्हाला सुद्धा नावं ठेवणारी माणसं पाहिजे, त्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही. त्या माणसाला धन्यवाद द्या, कौतुक करा त्यांचं, की जी माणसं आपल्याला रोज नाक हात पाय मोडतात, आपले म्हणतात ह्या माणसाचं यश मिळता कामा नये, या माणसाचं भलं होता कामा नये. याचा अर्थ तुम्ही स्पर्धेमध्ये उंच आहात. या सगळ्या आजूबाजूच्या असलेल्या व्यवसायवाल्यांना स्पर्धेमध्ये तुम्ही उंचीवर आणा. लोक म्हटली पाहिजे कलासागरने कमी वेळामध्ये कसं काय जमवलं. उंची घेत असताना कष्ट करा, आदमीने बोला आणि चांगल्या चांगल्या लोकांना गाडीपर्यंत सोडायला जा. काय कमीपणा नाही त्याच्यामध्ये. मंगलदादाने 200 माणसं घेऊन जेवले, जायचं हातात हात घेऊन, मंगलदाजी धन्यवाद तुम्ही आलात, इथे पुन्हा या, आम्ही तुमची वाट पाहतोय, welcome. अरे माणूस काय होता रे, बरं आहे बाबा, चांगला बोलला चांगलं, आणि डिस्काउंट द्या ना 10%, काय फरक नाही पडत त्याने, धंदा आहे.
धंदा आहे, धंद्यामध्ये चालतात सगळ्या गोष्टी, तेजी मंदी असते आयुष्यात, सगळ्या गोष्टी होत राहतात. माणसाचं हृदय जिंकायला शिका. व्यवसायामध्ये माणसाचं हृदय जिंकणं माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे आणि ते जिंकाल. सौरभ आमचा ते गोडवाय तसं, सारंग तर आता समजा किराणा मालाचं पाहतोय, सागर या लाईन मध्ये आहे. बाळांनो तुम्ही हे करा, आपल्या आई वडिलांचं आपल्या आजोबांचं नाव मोठं करा. तुमचं नाव मोठं झालं म्हणजे किल्ले शिवनेरी आणि शिवजन्मभूमीचं नाव मोठं झालं, जुन्नर तालुक्याचं नाव मोठं झालं. आमच्या नयनाताई त्यावेळेला जिल्हा परिषदच्या बाबतीमध्ये भीती होती त्यांना, मी काम करू शकेल की नाही, मला जमेल की नाही, पण उजवं काम केलं वहिनीने, खूप उजवं काम. आणि ते उजवं काम कधी होतं? ज्या वेळेला तुम्ही धारिष्ट घेऊन कामाला लागता. 100% तुमचं काम उभं राहण्यासाठी कॉन्सन्ट्रेशन, मनामध्ये असलेली संयमाची भूमिका आणि तोंडामध्ये गोडी, आणि काही जरी झालं तरी आपल्यापासून कुठलाही माणूस तुटता कामा नये, कुठलाही कस्टमर तुटता कामा नये, याची काळजी मात्र घ्या. आपल्या आई वडिलांच्या आणि आपल्या असलेल्या कुटुंबाच्या 3 पिढ्याला दायित्व देऊन टाका तुम्ही तुमच्या कष्टाने. ही आता 2 नंबरची शाखा झाली, 3 नंबरची शाखा मंगलदास. बघा आता काय करायचं तुम्हाला. अण्णांनी आज पद नाही कोणाचे नाव घेतलं, लक्षात ठेवा. पुढच्या वेळेला पदाचं नाव घेता आलं पाहिजे तुमच्या. काहीतरी करा, काहीतरी करा. केल्याशिवाय होत नाही आणि सांगितल्याशिवाय होत नाही. निश्चितपणे कलासागरच्या या भव्य दालनाला, या नूतन रेस्टॉरंटला आणि नवीन असलेल्या या लॉज व्यवस्थेला जुन्नर तालुक्याचा आमदार आपला माणूस किल्ले शिवरायांचा शिलेदार, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने या 2 नंबरच्या असलेल्या द्वितीय शाखेला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.